नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर सध्या आपण कारल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहेत, खर्डी गावामध्ये, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर हा कारल्याचा प्लॉट आहे, साधारण एक पाऊण एकर प्लॉट आहे. दिनकर रोंगे सरांचा हा प्लॉट आहे. तर आज आपण त्यांच्याकडूनच या पूर्ण कारल्या प्लॉटचा अगदी लागवडीपासून असेल ते शेवटच्या स्टेजपर्यंत, काढणीपर्यंत जे असेल पूर्ण मार्गदर्शन असेल किंवा इतर माहिती असेल ते आपण बघणारच आहोत. तर सरांशी आपण दिलखुलास गप्पा करूया. पहिल्यांदा सरांशी आपण ओळख जाणून घेऊया. तर सुरुवातीला मी सरांना विनंती करतो की सर आपलं नाव सांगा, गाव सांगा आणि हे कारल्या प्लॉटची लागण वगैरे कधीची आहे त्या गोष्टी सांगा.
नमस्कार, मी माझं नाव दिनकर शिवदास रोंगे, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर. ह्या प्लॉटची लागवड साधारण दोन महिन्यापूर्वी झालेली आहे. सुरुवातीला बेड वगैरे पाडून त्यामध्ये गावखत, सुपर फॉस्फेट वगैरे टाकून ती लागवड करण्यात आली.
म्हणजे दोन महिने झाले याची लागण झालेली आहे.
हा, दोन महिने झाले लागवड.
आता लागवडीसाठी व्हरायटी वगैरे कोणती वापरली तुम्ही?
रुशान ही कारल्याची व्हरायटी आहे,
रुशान.
रुशान.
बर, याचा रिझल्ट वगैरे कसा, म्हणजे मार्केटला वगैरे चालते का चांगले?
मार्केटला वगैरे चालतं, जास्त करून साऊथ मार्केटला हे जास्त प्रमाणात चालतं.
हम्म.
हा, तर पुन्हा मुंबई वगैरे चालतं, पण अमनश्री वगैरे पुन्हा मुंबईला जास्त.
मग आता हा पहिला जो मांडप आहे किंवा जो पहिला मंडप आहे, हे ऑलरेडी पहिले याच्यामध्ये तुमची द्राक्षाची लागण होती, बरोबर?
द्राक्षे लागवड होती.
बर, मग या दोन महिने झाले याची लागवड झालेली आहे. मग आता हा आजचा हा जो आपला तोडा चाललेला आहे तो साधारण कितवा तोडा म्हणायचा?
हा तिसरा तोडा, तिसरा तोडा.
तिसरा तोडा. अं, तिसऱ्या तोड्याला आता तुम्हाला साधारण किती उत्पादन अपेक्षित आहे?
साधारण तिसऱ्या तोड्याला साडेचारशे ते पाचशे किलो माल निघणे शक्यता आहे.
म्हणजे आतापर्यंत साधारण किती माल निघाला?
आतापर्यंत दोन दोनच तोडे झालेत.
दोन तोडे.
पहिला असतो तो पालवणीचा तोडा असतो, तो काय एक साधारण दीडशे किलो निघाला.
हम्म. अच्छा,
दुसरा तोडा आहे तो अडीचशे पावणे तीनशे किलो निघालेला आहे. हा तिसरा तोडा आहे आता.
आता हे मार्केटला तुम्ही कुठं पाठवता?
आता तसं मार्केट हैदराबाद, निजामाबाद, पुणा, मुंबई, बेळगाव, म्हणजे बरेच मार्केट अवेलेबल आहेत ह्यासाठी.
हम्म. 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 आता साधारण याला दर काय अपेक्षित आहे? म्हणजे सरासरी
आता सध्याचा दर ह्याचा जाग्यावरती म्हणलं तरी पंधरा ते अठरा रुपये हा रेट चालू आहे सध्या.
पंधरा ते अठरा सरासरी.
हा, सरासरी.
बरं.
आणि मार्केट लेवलला गेलं तर बावीस तेवीस रुपये रेट पडतोय हात, पण त्याला खर्च आहे ना, वाहतूक आहे, बाकी हमाली आहे.
हम्म. हम्म. साधारण अजून हा प्लॉट आपला नाही म्हटलं तर एक महिना दीड महिना चालेल.
आपला एक साधारण एक दीड महिना तरी चालेल.
हम्म.
बर, आता ह्याच्यावरती कारले ह्या लागवडीवरती आता महत्वाच्या कोणत्या किडी आहेत किंवा कोणते रोग आहेत?
आता महत्वाच्या किडी म्हणजे ह्याच्यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त आहे.
फळमाशी.
फळमाशी
हम्म. आता फळमाशीच्या नियंत्रणासाठी म्हणजे असं कुठली उपाययोजना राबवतात?
फळमाशी फळमाशीच्या नियंत्रणासाठी ट्रॅप वगैरे लावण्यात आलेले आहेत.
म्हणजे हे असे ट्रॅप वगैरे असतील.
बाकी हा असे ग्लास, हा हे ट्रॅप वगैरे लावलेले आहेत.
आता हा कोणता ट्रॅप?
आता पुढं हा फेरोमोन ट्रॅप, हा फेरोमोन ट्रॅप
हा फेरोमोन ट्रॅप मध्ये राहतोय. ह्याच्यामध्ये काही टॅबलेट वगैरे काही ब्युर असते?
असतेच की, टॅबलेट वगैरे असते तिथं आहे बघा.
ब्युर असते. आणि हा येलो स्टिकी ट्रॅप राहतो ना?
हो, स्टिकी ट्रॅप आहे हा.
अच्छा, मग ह्याच्या माध्यमातून आपले कारल्यावरती जी येणारी फळमाशी असते,
आता स्टिकी ट्रॅपच्या माध्यमातून थ्रिप्स वगैरे कंट्रोल केलं जातं आणि बाकी जे फेरोमोन ट्रॅपच्या माध्यमातून जे फळमाशी आहे हा ते तिचं नियोजन हे केलं जातं,
हा फळमाशी, म्हणजे फळमाशीचा हा प्रादुर्भाव आपल्याला जास्त राहतो.
जास्त राहतो. हा,
आणि दुसरी कोणती कीड अजून याच्यावरती अटॅक करते जास्त?
दुसरीकडे थ्रिप्स आहे, बाकी भुरी धावण्या बुरशीनाशक आहेतच रोग.
हम्म. हम्म, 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 हम्म.
हम्म भुरी आहे, डावणे आहे.
मग आता रोगामध्ये जर विचार करायला गेला, बोरीचा प्रादुर्भाव असेल किंवा धावण्याचा प्रादुर्भाव असेल तर आपला प्लॉट एकदम व्यवस्थित निरोगी दिसतोय, बरोबर?
हम्म हा.
आता हे फळांचं सेटिंग होण्यासाठी असेल किंवा फळांची साईज वाढण्यासाठी असेल किंवा फळांचं प्रमाण वाढण्यासाठी असेल किंवा फळांना शायनिंग येण्यासाठी, चकाकी येण्यासाठी असे काही कोणते ट्रीटमेंट राबवता का तुम्ही?
हो आहेत ना. बाकी खालून ड्रिप मधून फिडिंग वगैरे आहेत.
हम्म.
फळांची साईज, चकाकी, आकार वाढण्यासाठी.
हम्म.
आणि बाकी ब झिरो बावन्न चौतीस आहे, तेरा झिरो तेरा झिरो पंचेचाळीस आहे, बारा एकसष्ट आहे.
हम्म.
बारा एकसष्ट काय सुरुवातीच्या काळात आहे फुटी वगैरे निघण्यासाठी.
हम्म, हम्म. हम्म,
बाकी तुमचं इसाबियन वगैरे सारखी टॉनिक आहेत ज्या ज्याच्या माध्यमातून फुलांची संख्या वगैरे वाढू शकते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. आता ह्याच्यामध्ये परागीभवन होण्यासाठी अं, मधमाशीचं असेल किंवा इतर ज्या वेगवेगळ्या माश्या असतात ज्याच्या माध्यमातून परागीभवन वगैरे होत असतं, तर माशीचा वगैरे याच्यामध्ये काय रोल राहतो?
नाही, माशीचा कारल्याच्या बाबतीत फारसा रोल मला वाटत नाही, कारण माशी भरपूर आहे कारल्यासाठी.
बर.
हा, पण बाकीचे जर हेवी जर इन्सेक्टिसाइड जर घेतले आपण म्हणजे कीटकनाशक, तर मग त्यातून माशी जरा थोडी प्रमाण कमी राहतं माशीचं.
हम्म. हम्म. अच्छा, बर. आता भुरी असेल, दवण्या असेल, या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी.
हा, बुरी धावण्यासाठी कॅब्रिओटॉप, मेलोडी अशा प्रकारची बुरशीनाशक घेतली जातात.
हा. अच्छा.
कारल्याचा हा तुमचा कितवा अनुभव आहे, म्हणजे किती वर्ष झालं तुम्ही कारले?
आता कारले मी जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं मला कारल्याचा अनुभव आहे.
हा.
चार ते पाच वर्षापासून.
म्हणजे आतापर्यंत कायमस्वरूपी चांगलं विक्रमी उत्पादन घेतलंय.
हो हो, विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे.
आता हे किती क्षेत्र आहे आपलं पूर्ण?
आता हे आपलं साधारण तीस गुंठे क्षेत्र आहे आपलं.
म्हणजे साधारण पाऊण एकर क्षेत्र आहे.
पाऊण एकर, पाऊण एकर क्षेत्र आहे.
मग आता हा मांडव वगैरे द्राक्षाचाच पहिला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सुरुवातीला जास्त खर्च लागला नसेल, मांडवचा असेल किंवा इतर असेल.
हो, द्राक्षाचा आहे पहिला. हा, खर्च नाही लागला.
काय मल्चिंग पेपर असेल किंवा दोरा वडणे असेल.
हो, मल्चिंग, आपलं खत आहे, शेणखत वगैरे आहे.
हम्म. आता आतापर्यंत साधारण खर्च किती आलाय तुम्हाला पाऊण एकरासाठी?
आतापर्यंत साधारण पाऊण एकराला सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्च आलेला आहे.
सत्तर ते
पंच्याहत्तर हजार रुपये.
मग आता अजून आपला एक महिना प्लॉट चालेल.
हा, एक दीड महिना तरी चालण्याची शक्यता आहे.
आता हा पूर्ण खर्च वजा जाऊन तुम्हाला पाऊण एकरामधून किती उत्पादन अपेक्षित आहे?
आता पाऊण एकरामधून कमीत कमी एक अडीच ते तीन लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. अच्छा, म्हणजे साधारण लागवड केल्यानंतर किती दिवसामध्ये आपला प्लॉट तयार होतो हार्वेस्टिंगला?
साधारण लागवड केल्यानंतर पहिलं हार्वेस्टिंग साधारण पंचावन्न ते साठ दिवसानंतर चालू होतं.
अच्छा, म्हणजे आज आपला तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
मग साधारण आपले अजून किती तोडे होतील?
आता अंदाजे इथून थोडा थोडा माल वाढत जाणार ना आता, त्यामुळे साधारण आठवड्यातून दोन जरी धरले तर एक बारा तेरा तोडे होऊन जातील.
हम्म, हम्म. हा, बारा ते तेरा, म्हणजे आठवड्यामध्ये दोन पकडले तर साधारण महिन्यामध्ये आपल्याला सात आठ तोडे होऊन जातील.
बारा ते तेरा, हा सात आठ तोडे होऊन जातील.
आणि आता हे जे तोडलेलं जे कारलं आहे आपलं, हे मार्केटिंग म्हणून आपण हैदराबादला पाठवता.
हैदराबाद, बेळगाव, पुणा
अच्छा, म्हणजे सरासरी वीस पंचवीस रुपये असेल किंवा हे असेल, आपल्याला ते दर अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
इथं महिला मजुरांच्या सहाय्याने कारले तोडणे चालू आहे आणि साधारण याच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगला रिझल्ट कारल्यामध्ये आपल्याला भेटत असतो. आणि सर अगदी पाच वर्ष असेल, सहा वर्ष असेल तर कारल्याची शेती करतात आणि कारल्यापासून त्यांनी आतापर्यंत भरपूर प्रमाणात चांगलं विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कारल्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची शायनिंग असेल, कारल्याला असणारी गुणवत्ता असेल, क्वालिटी असेल किंवा चकाकी असेल, तर ह्या गोष्टी सरांनी या ठिकाणी आपल्याला मेंटेन केलेल्या दिसून येत आहेत. आणि सरांना पाच सहा वर्षापासून कारल्यामधला अनुभव असल्यामुळे सर प्रत्येक वर्षी नाही म्हटलं तरी कारल्यामधून खूप चांगल्या पद्धतीने विक्रमी उत्पादन घेण्याचं सरांचं मानस आहे. तर हा सर्व शेतकरी बांधवांना कारल्याच्या बाबतीत असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत असेल तर मार्गदर्शन पाहिजे असेल तर मी सरांचा नंबर सुद्धा तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या वरती देऊ शकतो. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवावे. आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद. हाईक बॅग हाईक.